नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर सगळं काम आवरलं. काम म्हणजे आपल्या कुरड्या वगैरे झाल्यानंतर 1-1.5 किलोचे सांडगे केले. सांडगे एक तिन्हीच केले. कुरड्या पण दाखवते आपल्या. काय तिला व्हिडिओ चालू केलेला लगेच कळतं, लगेच येते.
काकडी.
आणि ह्या आपल्या कुरड्या आहेत, अशा कुरड्या झालेल्या आहेत आपल्या बघा. हां, तर असू द्या. काय म्हणते चिवा, इथेच थांबाळ.
मी मामाच्यात आली आणि मम्मीने खावा केला आणि मी खाल्ला, मला वेगळा लागला खावा. मग म्हणलं हे काय आहे?
तिसरंच का तरी चालतं तिचं. तर मला मिक्सर द्यायला जायचंय बाईच्या इकडं. तर चला कोणाकोणाचं काय काय.
मी म्हणलं काय आहे? ही वरनं उकळलं, मग म्हणलं की
बाय मम्मी कुठे आहे ग बाय?
सरपणा नाही.
मम्मी सरपणा नाही गेली. तर काय नाही, मिक्सरचं भांडं ठेवाय, मिक्सर ठेवायला आलती.
मम्मी मी सरपणा नाही जायची होती पण मम्मी
ही चिऊ मला बोलायला देत नाही. हा,
मला वाटलं की मावशीच बा रानात चालली. परत ना ज्ञानानं सांगितलं, परत ना कळलं की बा सरपण आणायचं.
दम खाऊ खाऊ बोलते नुसतं.
आणि ना त्या दिवशी मी मामाच्यात आली आणि मम्मीनी मला खावा दिला आणि मला वेगळाच लागला. आणि परत ना बघते जर खाऊन मला त्याला चव आली, मला ओळखू आलं. मला न म्हणलं की हे खावा या, परत ना खाल्ला मग मी.
पिचा पिचा सोडत नाही माझा.
मावशी काय लाग मला दिलं ना खवा.
ती दरवाजा लावून घे बाळा.
आणि त्यावर रात्र पण टाकली.
बापू आहे तर बापूंकडे जाऊया. तुम्ही म्हणसाल पण माझा स्वयंपाक पण झालेला आहे. डाळी, मटकीच्या डाळीची आमटी केलेली आहे आणि ज्वारीच्या भाकरी केलेल्या आहेत.
आणि शिवाय
इकडे बापूंचं चाललंय पिक्चर बघायचं. तर बापू काय म्हणतात बघूया आपण. बापू काय म्हणता हो? बापूंचं जुनं पिक्चर बघायचं चाललेलं असतं.
हम्म. लक्षाचा बघतोय.
हा हा, काय म्हणता?
दे दणादण.
हा,
काय आम्ही बांधू द्या यो.
राहू द्या. हा बांधा बरं. हा कसं बांधता दाखवा एकदा.
<laughs> मला हे बांधावं लागतं, करमत नाही हो नसल्यावर. हे काय बांधलं.
मला करून द्या,
<laughs>
हम्म.
मला करून द्या ना
काय म्हणता मग?
काय नाही घातल्या का कुरवड्या?
तुम्ही.
घातल्या की कुरवड्या घातल्या, सांडगं केलं,
हा, आणि काय?
वेफर्स करायचे, शाबू बटाटे चकली करायची.
बर.
तो ऑर्डरी तर रोजच्याच आहेत.
चटणी काय लसणाची करते काय?
तुम्हाला शिवाय हं? ते.
नाही,
आणला त्याने लसूण काढून आता, म्हणून मी म्हणलं.
शाबू बटाटा चकली, चटणी नाही.
हा हा, चकली होय, बर.
हा, लसूण आणलाय काढून. हो आत्यांनी.
आणलाय, न्यायचा की दोन चार पेंड्या तुला.
<laughs> नको मला.
नाही हसली तेवढे बरे. नाही कसं आहे आता, नेला तरी काय म्हणा येत नाही हो.
हा हो की,
त्याच्यापेक्षा जायचं घेऊन. हा हो.
हा की,
गोलेड घालू का इकडून बाहेर निघ, बाहेर निघ.
काय नाही, पदशीर चाललंय. काका मामा ही आबाळ आहे का तुमच्याकडं?
आपल्याकडं आलंय.
आऊची, मला वाटलं
आलंय आबाळ, पण लय ऊन आहे हो.
गरमी लय आहे.
हा, गरमी लय आहे, काय नाही समजय पदशीर आहे हो का. जातो आपलं 4 रुपये आणतो कामावून.
हम्म.
लागत्यात हो इकडं तिकडं. आता उद्या गुजबायला जायचं या.
हा की.
हा, उद्याच्या उद्या संध्याकाळी 5 वाजता जातो.
उद्या संध्याकाळी जायचंय ना?
आणून मी चालू ती.
वर्ष सराद हाया.
हा, माहिती आहे अक्कांच्या सासूबाईचं.
त्याच्यामुळे जायचंय आपलं हो का. पोशाख अश्विनी म्हणली घेती. मी म्हणलं बरं तुझ्या मनाने घे. म्हणले कसं आहे, कोण घ्यायचं वैंसला तरी वैंस म्हणते आता. हा.
हा.
वैंसला म्हणते कोण घ्यायचं आमच्याशिवाय. मी म्हणलं बरं आहे घे, असू द्या.
हो की.
ते म्हणली म्हणजे मग कसं आहे आपलं पदशीर. मी म्हणलं बरं घे, तू का घ्यायना.
मी तुला शिवते.
हा हसते तेवढ्याने बरं आहे. नाही म्हणली म्हणून मी म्हणतो या.
हा की, बोला की.
हा घे घे, असू दे तुझ्या मनाने समज.
हम्म.
म्हण्या अश्विनी घ्यायची तुला समज पदशीर. हा, आणि यायची ना तू का माझ्यापाशी देती?
मग काय यायची. नाही, मी येणार आहे की.
<laughs> बर बर ये घेऊन, तू काय ना घेऊन.
नाही नाही, ते घेऊन हे तुम्ही जा, पण मी येते की उद्या. तुम्ही जाणार ना?
बर बर उद्या.
आम्ही परवा सकाळच येणार.
हा चालेल चालेल, या मग. हा हो, काय नाही समधी जणी हो का सुखी राहे, काय नाही हसून खेळून बोलून राहायचं बरं का समध्यांनी.
चालतंय. हा की.
हा काय नाही विनोदाने बोलायचं आपलं.
शेवटची बार, शेवटची बार.
हा पदशीर काय नाही, बापूचं पटलं तर टाका कमेंट बिमेंट एखादी तुम्हाला.
हा, एक दोन टोमणी पण मारायची बोलता बोलता जवळच्या.
नाही विनोदाने मग आता काय करावं काय बोलावं असलं होतं. मला पहिल्यापासूनच सवय, म्हणजे हिलाच नाही कोणाला बोलतो मी पोरींना आपलं कोणच्या बी बारक्या कुठं गेलं तरी.
हम्म.
हा
हम्म.
असं असं कर.
काय नाही निवांत राहा. हा आणि आता सासू गेली कुठं तुझी?
नाही नाही, असं कर. असं धर.
हाय तर आले सरपण घेऊन आले.
बघ आली का सरपण? हो मग भाकरी आता कशा करायच्या हो, गॅस बी लय महागले या.
हम्म.
हं? म्हणते ती उतारलाय 100 आणि मग इलेक्शन पुरताच उतारलाय का काय? हं?
100 काय होतं, वाढवत्यात 200 आणि 250 कमी करतात 100.
हा पहिला 100लाच होता बरं का, त्याला बरेच दिवस झाले. मला सुद्धा दिला एक फुकट.
हम्म.
हो बशिवला काटेवाडीचा इंडियन गॅस. होय अश्विनी.
हा की.
हा काय नाही बशिवला आम्हाला बी नव्हतं नाव आलं, पण हळूच बघितलं काय होतंय ती.
बसला.
हं?
हळूच बघितलं.
<laughs> अरे पडचाल कारट्या हो.
चिऊ. हो हो. ज्ञानू गपकी.
ज्ञानेश्वरी गप बाळा. काय नाही समजा असू द्या. गॅसचं काय हो का आपल्याला सरपाणी तर भरपूर आहे.
भरपूर आहे हा.
हो इतक्या दिवस काय गॅसच होता का?
आणि चुलीचा स्वयंपाक खरं तर खायला चांगला.
हं. आणि काय लाईट बी होती का? चिमण्या होत्या पहिल्या बारक्यात असल्या, तुम्हाला नसत्याला काय पोरींला माहीत. गोल अशा बोडाच्या चिमण्या होत्या आपल्या, त्याला वात आपली लावायची, राखेल भरायचं, राखेल मिळायचं तेव्हा पांढरं राखेल होता.
हम्म. हा ते आकाश काय म्हणतात ते कंदील, कंदील. हा कंदील माहितीये मला.
खंदील बी होतं, खंदील बी होतं आणि चिमण्या होत्या. हा आणि आपलं लावायचं आणि लय राखेल जळतं म्हणून इजवून बी टाकायची. हा, काय करायचं मग आता?
आता राखेलच मिळत नाही.
आता राखेल नाही, काय नाही, असू द्या. पेट्रोल बी महाग आहे. मी फटफटी घेतली तेव्हा 70 रुपये लिटर होता, 63च होतं.
हां.
मी म्हणलं लागा बरं आहे, पण आता गेलं 100च्या पुढं, काय करावा? हं?
काय करावं? महागाई वाढली.
मी म्हणलं असू द्या, कसं असेल तसं. हो, कुणाला काय म्हणायचं नको. हं? ह्याच्याबद्दल नाही म्हणायचं काय, आपल्याला परवडलं तर फिरवावं, नाही तर फिरवू नये. हा हा हा.
फिरवूच नाही. <laughs> ओके.
ही ठराव आहे. कशाला कोणाला काय म्हणत बसायचं इनाकार, काय कारण बी नाही आणि काय नाही.
बरोबर आहे. आता
चाललंय आता इलेक्शनाचा तडाखा होय. आता बारामतीत काय, बारामतीत जस गाजती बघा.
हम्म.
आणि इंदापूर एक आपलं ती राडा होतोया. ते नाही आपल्याला तसलं लय कळत. आमच्यातल्या गावातली आहे ती की पुढारी इकडून तिकडं, तिकडून इकडं उड्या मारते ती आणि काय नाही हो त्यात. आणि आम्हाला हसते ती बरं का, मला दिसल्यावर हसते ती. मी म्हणलं हसा ना ती का, काय नाही तुमच्या बरं तुमचं बा.
तुमचं दात दिसतात.
हम्म, काय नको हसा.
<laughs> हा.
नसते बघते ती आता अशी कानी बघते त्या माझ्याकडे.
हम्म.
हा, आमच्या गोट्याला म्हणायची गोट्या बेकार आहे ना, आता ह्या का कुणी नाही बनित नाही बेकार. हे अशी ती पुढारी लोक.
तसंच असतं.
काय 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 करावा आता, काय नाही. आणि पहिलं म्हणली ईडी झाली पार ही आम्हालाच, आणि आता हीच ईडी झाली ती.
आता <laughs>
हम्म, ईडी झाली, ईडी ही सगळी ईडी झाली.
हो.
हम्म. आणि आम्हालाच म्हणायची ही ईडी ती. पण तुम्ही तरी गड्या सुखी राहा होय, आमचं काही नाही, तुम्ही राहा सुखी. हा, काय नाही आम्हाला तुम्हाला काय म्हणायचं नाही आणि कोणाला बी, ज्याच्या त्याच्या संघ ज्याचं त्याचं.
कोणालाच काय म्हणायचं नाही. म्हणायचंय तेवढं म्हणून टाकलं.
आता काय म्हणलो तेव्हा, आपलं खरं बोललो उलिसन काय बोललो, घरकुल बी दिला नाही हो, नसती होय म्हणायची हापिसात गेल्या बिनी नका का द्याय ना ती, पण तुम्हाला तरी घ्या.
ओलीसच खरं बोलले ते. बांधलीच की आपण घर.
बांधली हो, कुपीत राहिलं तरी सुखी दोन टाइम काय होत.
हो, तरी बी आपण आनंदीच होतो.
आनंदी आनंद.
तरी पण आनंदीच होतो आपण.
हा, आणि नसते म्हणणार काय काम आहे हापिसात गेल्या. अरे म्या म्हणलं याडपटाव घरकुल कवा द्यायचा. म्हणली ह्यांचं नाव घ्या, कशाचं नाव घ्या, आता तुमचंच भागा ना. आजा झाला, आजाचा ते पोरगा झाला नातू, आता नातूच पोराच चाललाय प्रयत्न घरकुलांना होय अश्विन. पण घ्या असू द्या, तुमचं भागवा आणि मग बघू काय येते.
असं द्यावं.
आम्ही आपलं बरे कागदावच्या कोपीत बांधली बांधली हो.
बांधली की आपण घर का राहील. आपली किती वेळा झाली? 3 वेळा झाली घर बांधाय.
लय बऱ्या म्या बांधली हो, काय नाही माझं, तुम्हालाच घ्या कोणाला आणि कमी पडली तर फोन आला काय.
हम्म.
हा असू दे, असं बांधली बांधली हो.
बांधलीच की घर काय राहिली होय. तुम्ही मला वाटतं जुन्या घरी पहिलं एक बांधलेला, परत
हो, पहिलं छपराचं होतं ते मोडलं, परत दुसरं बांधलं ते मोडलं, परत तिसरं बांधलं, गोटा बांधला, तसंच ठेवलं या.
आणि आता ही चौथं आणि आता ती पाचवं.
हा, आणि हे चौथं. हा, असं दे, हे असलंच घडमोड असती.
हम्म.
हा, असू द्या, कसं असेल तसं. काय नाही, तुम्हीच आपलं घ्या घरकुलन, आपलं तुम्हीच बांधा.
मला दाखव मला.
आणि
बापूंचं बी मन मोकळं झालं पाहिजे, बोललं पाहिजे बापूंनी बी.
नाही हो, मग ही राहिलेली रुक रुक आहे ते राखून माणूस मरून जाईल की गोकून गोकून.
अटॅक येऊन ओके.
ते त्याच्यामुळं मी बाहेर काढून टाकले एकदा.
बोलायचं आपलं. हा
बोलायचं, बोललं पाहिजे हो, बोललं तर आहे. कोणाला बी मानसिक त्रास असतो बरं का, म्हणजे लबाड नाही, घरचा असतो बाहेरचा असतो, ते काढून टाकला पाहिजे एकदा बोबाटा.
असतं असतं. हा, फ्रेंडली राहिलं पाहिजे.
बघा वाटलं तुम्हाला तर भागवत सती द्या एखादं म्हणला तुम्ही तर पोरं पोरं म्हणतात नको आम्हाला, मला जर वाटलं द्यावा तर द्या, होय तुम्हाला वाटलं तर गावातल्या पुढाऱ्यांना, हाय आपण पुढारी तुम्ही असला तर द्या. पुढारी म्हणजे त्यांना वाटलं तर. हा मतदानापुरतं म्हणते काय लागा आता मतदान आलं ही नका येऊ आमच्याकडे, त्याचं नाही काय म्हणत्याल तुमच्या वाटून नल्लय होय काय.
नाही आपलं फिक्स आहे या.
हो असू द्या, कसं असेल तसं. हा पटलं तर टाका बापूसाठी कमेंट. ही बोललं पाहिजे हो उलीस, आपल्याला काय शिव्या द्यायच्या नाही त्या कोणाला, काय नाही, प्रेमाने खरं आहे, नाहीच दिलं मला, प्रत्येकाला मागितलं.
नाही, जे आहे ते खरं बोलायचंय. बरोबर आहे.
प्रत्येक लय दिवसापासून पार काय बाय तर पार आता रिटायर झाली सरपंचातनं, पण नाही हो दिलं नाही दिलं. अशी ती बघा त्यांचंच आलं मुतारी बांधायचं, पहिलं बांधलं तरी दुसरं, दुसरं बांधलं तरी अरे कवर बांधता का तुम्हाला जागा, आम्हाला हाय आपलं पटांगण जातो आम्ही हो. <laughs> असू द्या, पहिलं जातच होती की काय, समध्यांना बाथरूमच होती का अश्विनी? हा काय नाही अजिबात अडचण आमची.
आपण बांधलीच की, जुन्या घरी होतं, इथं होतं, आता 2-3 झाली की आपली इथं.
बांधली बांधली बांधली, झाली झाली आता झाली हो, काय नाही, सुखी असावं.
असं द्या, बोललं बापू, आमचं मन मोकळं केलं बापू.
हो बोललो बोललो बोललं पाहिजे हो, बोललं तरच आहे, नाही बोलल्यावर काय आंबाड्या ऐकत नाही त्या, नाही बोलल्यावर गहू विकत नाहीत. असू द्या, टाका पटलं बापूसाठी तर आप्पा काका मामा ही समधी कमीन बिमीन.
हा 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 हा.
हा टाक.
माझ्या कुरड्या आहेत बाहेर. आत्या आल्या, थांबा आत्याचं ऐका.
मम्मी.
आत्या चला लवकर. कसं वाटतंय फ्रेश वातावरण एकदम, आणि इतकं भारी म्हणजे नशीब लागतं ह्याला पण अशा वातावरणात राहायला ह्याला, हाय का नाही बापू? नशीब नशीब लागतं.
अरे नशीब म्हणजे हे माझ्या एकदा मनात बसलं ना, मनात की पुरचा 23,000त आपलं मिळलंय हो का.
<laughs> काय?
हा ही जागा म्हणले ह्याच्या बापाने ठेवलंय वय रान आला का येडपडा हो.
हा, ही रान 23,000ला.
माझा आत्मविश्वास आहे, माझा माझा प्रत्येकाचा आत्मविश्वास असल्यावर सगळं होतं. होय अश्विनी?
हो बरोबर आहे.
हा आत्मविश्वास पाहिजे, जिद्द, तेच आत्मविश्वास म्हणायचं.
जिद्द जिद्द पाहिजे. हा
हा करीन म्हणून, पण नाही म्हणला आत्म तर मग काय करायचं हो? करील म्हणायचं. हा
हो.
आमचं
आता काय तुमच्या डोक्यात तेवढं सांगा की.
सांगितलं.
सांगितलं की सगळं.
काय नाही ठेवलं, फार वाचून टाकली पोती समधी. हा, सारखी वाचाय येते, पण तेवढं बघा घरकुलाचं. होय अश्विनी?
घरकुलच कशाला पाहिजे काय लोक आता अजून?
अरे एक माझं राहील शेवटचं म्हणणं म्हणून र.
काय करायचंय?
बांधणी एखादी बारकी खोली दोन खानाची आपली दिले.
कुठं बांधता?
अरे बांधीन कुठं बी, रोड्या माळा बांधीन तिकडे नेऊन. हा?
मग तुम्हाला इथून आता तिकडे जायचं होय.
अरे ती नाही विषय. ही म्हणतेली जागा नाही, पहिली म्हणायची जागा नाही, आता जागा नाही होय. हा, त्यासाठी 1.5 एकर गुतावलाय की. हं? काय जागा कमी आहे का? हं? बघा तुम्हाला.
आपल्याला नकोच आहे आता, तुम्हाला तर गेलंय ना राहायला.
हो केले मला हाय, पण एक वाट तर समधी म्हणते ते आम्हाला तीन बसली, ह्यानी म्हणायचं आता पोराला बसलं, त्याने म्हणावं नातूला बी आले आल्या का, पण आमचं काय रे करता तुम्ही?
मग आपल्याला जाऊ द्या हो त्या घरकुलाचा विषय नकोय आपल्याला ते, जाऊ द्या मरू द्या.
ही अडपट. बरं जाऊ दे, काढून टाकला. जाऊ द्या मरू दे,
गाढवाचं गुराळ
काय म्हणता आत्या?
रसनं पाणी.
असू दे, पळेल तेवढं.
बरं असू द्या. आत्या आल्या लसूण काढून घेऊन. हो का
हो का आमचा लसूण एवढं गटुडं निघलं लसणाचं यंदा लसणाला.
पोत्यात एवढंच निघला.
हा, यंदा लसण लईच त्यांना रोग आला, रोग लसणाला.
बरं असू द्या. व्हिडिओ कसा वाटला सांगा.
काय नाही भारी वाटण आपलं बघा जावं सगळेजण माझ्या अश्विनीचं नका हो तसं करत जावं.
बघतात बघतात सगळे बघतात.
आणि कसं आहे, अश्विनी कामात सारखी बिझी असते. आता काय झालंय तिचं. बरं कुरड्याचं कसं कसं झालं?
चांगले झाल्यात कुरड्या,
हां, छान झाले ना. मी तिकडे बघायचं आली ना, जे कुरड्या घातल्या
चांगल्या झाल्यात तर काढून ठेवायच्यात, उद्या परत वाळ्या टाकायच्या.
तुकडं पिकडं काय नाही ना तसलं.
काय नाही, चांगले झाल्यात सगळ्या, छानपैकी झाल्यात.
हां, इतक्या पांढऱ्या झाल्या त्या का ना नुसत्या उगाच छान छान लईच पांढऱ्या झाल्या त्या.
तर बाय सगळ्यांना. पांढऱ्या शुभ्र. हा
म्हणलं काय काय व्हायचंय का अजून त्याचं, इतक्या मस्त झाले त्या म्हणून
फोटो कोणचा टाकते का बांधव
काय
तिला विचारते.
फोटो?
टाकते, तुमचाच फोटो टाकते.
बरं टाक.
हां, टाक पाय त्यांचा नाही तर उगाच.
<laughs> बाय सगळ्यांना.